गणरायाच्या विसर्जनासाठी कार्यकर्त्यांना हवाय कायमस्वरूपी तलाव, पारंपरिक वाद्यासह डॉल्बीचा सुद्धा आग्रह, स्वयंशिस्तीने मिरवणूक पार पाडण्याची भूमिका. सातारा शहरातील गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक येथील शाहूकला मंदिरामध्ये सायंकाळी उशिरा पार पाडली. या बैठकीमध्ये गणेशोत्सव सोहळ्यामध्ये विसर्जन मिरवणुकीत सामोपचार घेऊन गणेशोत्सव सोहळा पार पाडणे, पारंपरिक वाद्यासह डॉल्बी आणि वाद्यांना परवानगी मिळणे याबाबतच्या मागण्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्या. या बैठकीमध्ये माजी नगराध्यक्ष अशोक मोने, अभिजित बारटक्के, अक्षय गवळी, विश्वजित बालगुडे यांच्यासह सातारा शहरातील विविध मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी सूचनांचा पाऊस पाडला.
आज आपण या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वर्षी येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात या ठिकाणी ही जी केलेली बैठक आहे, ह्या बैठकीमध्ये सर्वांनी मुद्दे मांडायचे आहेत. तर आपण जे मुद्दे असतात हे नेहमी आपण पोलीस करमणूक केंद्रात सर्व डिपार्टमेंट, सर्व अधिकारी, नगरपालिका, M S C B, police department अशा सर्व अधिकाऱ्यांच्या समोर आपण नेहमी आपण आपल्या वेदना मांडत असतो. पण आपल्या वेदनाचं जे उल्लंघन केलं जातं आणि त्या वेदनेला कोणी प्रशासन लक्ष देत नाही, या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा आयोजित केलेली आहे. तर आपण सालाबादप्रमाणे गणेशोत्सव हा नेहमी साजरा करत असतो. गणेशोत्सव साजरा करत असताना आपल्याला येणाऱ्या अडचणी सर्वप्रथम सांगतो. सर्वप्रथम आपल्याला सातारा शहरामध्ये ज्या गणेशोत्सव मंडळांचे जे आगमन असतात, ह्या आगमनाला प्रत्येक वर्ष आणि ह्या वर्षीसुद्धा काही पोलीस डिपार्टमेंटने आपल्याला परमिशन दिली नाही. आत्ताच काही मंडळ परमिशन मागण्यासाठी गेली होती, तर काही तारखा त्यांनी ठरवून द्याव्यात. ह्या तारखा आम्ही सांगतो, ह्या तारखेला त्या परमिशन त्यांनी द्याव्यात, अशी त्यांना एक विनंती करायची आपल्याला सर्वांच्या वतीने. आपण हे निवेदन त्यांना सादर करणार आहोत, पण ह्या तारखा ज्या आपण काढलेल्या आहेत, कारण रोज जर आपण आगमन ठेवलं तर ट्रॉफिकला अडथळा होतो, व्यापारी लाईनला त्रास होतो आणि सार्वजनिक गणेश मूर्ती नेताना जे घरगुती गणेश उत्सव मंडळ घरातले जे गणपती असतात हे गणपती नेतानासुद्धा त्रास होतो. त्यामुळं काही ठराविक तारखा आहेत, ह्या तारखेला त्यांनी प आगमनाची तारीख मिळावी एवढी एक त्यांना एक विनंती करण्यासाठी म्हणजे एक आपण त्यांना लेखी तक्रार देणार आहोत. तर आपण ह्या तारखा काढलेल्या आहेत.
तेरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, हा दहा ऑगस्ट, परत पंधरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, एकोणीस आणि वीस आणि तेवीस अशा ह्या तारखा आगमनासाठी राहतील. कारण रोज जर लागून जर राहिलं तर ट्रॉफिकची ट्रॉफिक जाम होणं हे सातारचे रस्ते अरुंद असल्यामुळे आपल्याला जाणीवपूर्वक करायचे नाही, त्यामुळे हे ह्या तारखा आवडदेवड तारखा काढलेल्या आहेत. तर या तारखेला सर्वजणांनी गणेश आगमन ह्या तारखा सर्वांनी आपण या डिपार्टमेंटला कळवत आहोत, तर या तारखेलाच आपलं आगमन करावं अशी सर्वांना मी या मंडळांना विनंती करतो. आपण नगरपालिकेच्या माध्यमातून नगरपालिकेला प्रत्येक वर्षी आपण सांगत आलेलो आहोत की रस्त्याचे खड्डे सर्व सर्वप्रथम मुजवावेत. असं आजूबाजूला असणारी झाडी ही गणपतीच्या मिरवणुकीला कुठं अडथळा होऊ नये अशा पद्धतीने झाडी कटिंग करावी. तर ह्या प्रश्नासाठी बराच वेळा आपण नगरपालिकेशी सुद्धा वादवाद केलेला आहे. तर ह्या व वर्षी या गणेशोत्सवामध्ये नगरपालिकेने या मुद्द्याचा विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी इथं दामले साहेब आलेले आहेत, तर आपण हे मुख्याधिकाऱ्यांच्या समोर, आपण मुख्याधिकारी आहात दामले साहेब, तर आमचे हे जे प्रश्न आहेत हे आपण सर्व ध्यानात घेऊन मुख्याधिकाऱ्यांच्या समोर मांडावेत आणि प्रशासनाला तशा सूचना कराव्यात अशी मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो. आज एम ई सी बीच्या संदर्भात जर म्हणलं तर गणपती आगमनाच्या वेळेला का जे आपले मोठे गणपती आहेत मंडळांचे, तर त्या आगमनाच्या वेळेला काही लाईन्स तोडल्या जातात, तर त्या लाईन्स लगेच तातडीनं जो जोडण्यात याव्या यासाठी एक एम ई सी बीला एक आपण अर्ज देणार आहोत. तर एम ई सी बीने सुद्धा या प्रसंगी तातडीनं प्रत्येक काही घरातल्या लाईन तुटल्या जातात, कारण गणपतीची हाईट आपल्या जास्त असते, तर ती लाईन त्या ठिकाणी कट करून गणपती पुढं गेल्यानंतर ती ता तातडीनं लाईन जोडून देण्यात यावी ही एक विनंती करण्यासाठी आपण त्यांना एक अर्ज देत आहोत. तसंच प्रशासनानं गणेशोत्सव हा सार्वजनिक गणेशोत्सव आहे, हा पारंपरिक आहे, तर प्रत्येक वेळेला ज्या मंडळावर वाद्यासाठी ज्या काही तक्रारी केल्या जातात, वाद्यासाठी जे पोलीस केसेस घातल्या जातात, तर यासाठी प्रशासनानं कमीत कमी शेवटचे पाच दिवस हे बारापर्यंत परमिशन द्यावी ही एक विनंती प्र प्रशासनाला करायची आपल्याला. पोलीस डिपार्टमेंटला महत्त्वाची करायची आहे. तर पोलीस डिपार्टमेंटचे कोण असतील अधिकारी इथं आले असतील तर त्यांनी हे एस पीच्या का कानावर घालून यासाठी आम्हाला परमिशन कशी मिळेल पाच दिवस शेवटचे, यासाठी प्रयत्न करावेत. दुसरा विषय, मिरवणुकीमध्ये जे आपण धाबडदिंगा करतो, जे डॉल्बी लावतो, तर डॉल्बीची मर्यादासुद्धा आपण सर्वांनी जेवढी आपल्याला पोलीस डिपार्टमेंटने जी दिलेली आहे तेवढीच ठेवावी. वाद्य चांगले आणावेत शक्यतो. डॉल्बी तर आता काही कोणाला डॉल्बी नाही म्हणता येणार नाही आपल्याला, कारण प्रत्येक मंडळ डॉल्बी हे वाजवणारच आहे. कारण मागच्या वर्षी आपण बघितलं तर त्याच्यामुळं डॉल्बी ही वाजवलीच पाहिजे. कार्यकर्त्यांचा उत्साह असतो आणि डॉल्बी असल्यामुळं कार्यकर्ते सर्व एकत्र येऊन आपण मिरवणूक पाड पा पाडू शकतो. आणि दुसरा विषय या ठिकाणी आता बऱ्याच वक्त्यांनी मांडले की मिरवणुकीला शिस्त असावी. मिरवणूक गेले पन्नास साठ वर्षे शंभर वर्षे जी चालल्या परंपरेनं, त्याच परंपरे परंपरेनं मिरवणूक रूट हा असावा. आज जर बघितलं मिरवणूक रूट यापूर्वी आपला कसा होता की राजवाड्यापासून मिरवणूक चालू व्हायची, ते कमाने होत कमाने होत ते शेटे चौक, शेटे चौक ते मोती चौक आणि मोती चौक ते मोती तलाव. त्यावेळेला आपल्याला मोती तलाव होता. पण आता एवढ्या मूर्ती मोठ्या मूर्ती झाल्यामुळं आपल्याला त्या तलावात काही विसर्जन करता येत नाहीत. मंगळवार तळे होतं, हे सुद्धा आपण पर्यावरणामुळं बंद केलेलं आहे. तर एक नगरपालिकेने आणि प्रशासनाने आणि आपले आदरणीय खासदार साहेब, नामदार साहेब यांनी एक असं सातारा शहरात एक तलाव मोठा बांधावा की त्या ठिकाणी ह्या सर्व एकत्रित मूर्त्या विसर्जन केले जातील. असा तलाव मिरवणूक विस्कळीत होणार नाही अशा पद्धतीने एक निलाव तलाव आपण त्यांच्याकडे एक मागणी करूया. म्हणजे हा तलाव सातारा शहरासाठी असणारी मिरवणूक जे बघाय पाहायला आणणार येणारे सर्व नागरिक भक्त यांना कुठं विस्कळीतपणा वाटू नये. आज बघितलं तर आपण मोती चौकात गेल्यानंतर मिरवणूक पूर्ण विस्कळीत होती. मोती चौक ते ऐक्य प्रेस, ऐक्य प्रेस ते बुधवार नाका या परिसरात एकही माणूस नसतो, फक्त गणपती चाललेला असतो. तर हा तलावाचा प्रश्न एक प्रशासनानं आपला सोडवावा आणि नगरपालिकेने यात जास्तीत जास्त पुढाकार घेऊन ही जागा शक्यतो लवक जवळ अशी गावातल्या गावात मिळेल यासाठी प्रयत्न करावा आणि तिथं आत आधुनिक एक तलाव मोठं बांधावं आणि विसर्जन झाल्यानंतर एक आठच दिवसात त्याची स्वच्छता करावी, म्हणजे दुर्गंधी सा पसरणार नाही. हा सुद्धा एक प्रश्न आपण सर्वांनी जर मंडळाच्या माध्यमातून आपण नगरपालिकेकडे मान मागणी केली तर हा होऊ शकतो. तर आपण सर्व मंडळाच्या माध्यमातून हा एक प्रश्न आपण प्रशासनाला मांडू. तर आपण याला सर्वांची मान्यता आहे का? आपल्याला जवळ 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 तलाव पाहिजे ना, मिरवणूक विस्कळीत होता कामा नाही ना, तर आपण सर्वांनी सा मागणी करायची का?
तर असे जे काही प्रश्न आहेत हे आपण सर्वांनी एक दिलानं समितीच्या माध्यमातून जर मांडले तसं आपल्याला प्रशासन चांगलं सहकार्य करेल. नाहीतर आपण प्रत्येक मंडळ जर विस्कळीतपणाने जर चाललो तर आपले विषय हे असेच राहतील. त्याच्यामुळं आपण सर्वांनी एकी दाखवणं गरजेचं आहे. आज कित्येक वर्ष आपण या मंडळाचा स्थापना केलेल्या आहेत, ज्या गणेश मूर्ती आपण स्थापन करतो ह्या मंडळाचा विस्तार मोठं दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आज बघितलं आपण लहान मूर्तीच्या दोन फुटाची बसवत होतो, पाच फूट बसवायला लागलो, दहा फूट बसवायला लागलो, आता काही मंडळ तर वीस फूट बावीस फूट मंडळ बसव मूर्त्या बसवतात. त्यामुळं आपला हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा केलेला आपण मंडळाची देखभाल करण्यासाठी किंवा सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, एवढीच मी सर्वांना या प्रसंगी विनंती करतो. आणि प्रशासनानं कोणतंही आमच्या ह्याच्यात अडथळा आणू नये यासाठी प्रशासनानं दक्षता घ्यावी, यासाठी मी वारंवार प्रशासक प्रशासनाला सांगत असतो की प्र सातारा शहरामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतो हे व्यवस्थित पार पाडावा यासाठी प्रयत्न करत असतो आम्ही सर्व मंडळ, पण प्रशासनानं बी त्याला आम्हाला स चांगलं सहकार्य करावं. आज सातारा शहरामध्ये रस्ते अरुंद असल्यामुळं एक ट्रॉफिकची समस्या वाढती, पार्किंगची समस्या आहे. तर खालच्या आणि वरच्या रस्त्याला जे टू व्हीलर फोर व्हीलर जे पार्किंग असतं हे मिरवणुकीच्या आदल्या दोन दिवस हे पार्किंग कुठंतरी स्थलांतरित करून त्या ठिकाणी पार्किंगसाठी जागा व्यवस्थित करावी, एवढी एक प्रशासनाला विनंती आहे. तर आपण सर्वजण हा गणेशोत्सव अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करूया आणि आगमन सोहळासुद्धा आपण सर्वांनी मिळून ज्या आज तारखा ठरवलेत त्या तारखेला प्रत्येकाने आगमन सोहळा करावा एवढी सर्वांना विनंती करतो. आपण या समितीच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सातारकर सगळे मंडळं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवादही देतो आणि आपले जे प्रश्न आहेत हे प्रशासनाकडून आपण सोडून घेऊया एवढीच एक गणेश चरणी प्रार्थना करूया. आणि मी आज आपण ज्या सूचना ज्या कोणाच्या तक्रारी यासाठी मांडण्यासाठी ही समिती स्थापन करूया एवढीच सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.